चांगलं कॅरेक्टर मिळणं, चांगला रोल मिळणं हे तर आहेच, पण चांगल्या कलाकारांबरोबर, चांगल्या प्रोडक्शनबरोबर, चांगल्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळाली हे पण आहे.
तुम्ही एक टप्प्याने नाही, 10 टप्प्याने वाढता कलाकार म्हणून. त्यांचे अनुभवातून, म्हणजे तुम्ही सेटवरती त्यांच्यासोबत वावरता, त्यांना ऑब्झर्व करता.
अशी मुवमेंट आपल्या आयुष्यात येत असेल तर का नाही? येस, म्हणजे
ते आले म्हणजे संपलं, झालं, आता करायचंच आहे, असं ते एक खूप वेगळ्याच लेवलचा आनंद होता तो. या.
लहान असल्यामुळे ती कंटाळली नाही, तिलाही आवडलं ते गाणं. सो आमच्या दोघांचं बॉन्ड खूप चांगलं आहे आणि ते मी पोस्ट पण टाकलेली, गोड गोड बाप मुलीच्या गोड नात्याचं गोड गाणं आहे ते. जे सिनेमे ॲप्रिशिएट झाले, जे सिनेमे चालले किंवा जे सिनेमाचं कौतुक झालं, त्या सिनेमात कुठेतरी मी आहे. तर ते ना तो जो Siddharth Jadhav होता <clears throat> तर ती ना गोष्ट ॲप्रिशिएट झाल्यामुळे ना ते आणखीन जोश येत गेला. त्यामुळे
सो 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा रिलीज होतोय, तर तुम्ही प्लीज सिनेमागृहामध्ये जा आणि नक्की बघा आमचा सिनेमा आतली बातमी फुटली.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं फिल्मी वुमनियामध्ये. आतली बातमी फुटली हा नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तसं बघायला गेलं तर आतल्या बातमी ज्या फुटतात त्यांचं काम आम्ही करत असतो पत्रकार लोक, पण यावेळेस हा सिनेमा घेऊन येतात. माझ्यासोबत सिद्धू आहे. सिद्धू, खूप खूप स्वागत आहे तुझं. प्रीतम पण आहे.
Thank you.
Thank you.
आणि जे काही मगाशी मी ते रॅप ऐकलं आणि जी काही एनर्जी होती ती कमाल होती आणि कॅरेक्टर पण खूप वेगळं दिसतंय. आणि मला वाटते की तुझं 25वं वर्ष चित्रपटसृष्टीतलं आहे, पण तुझ्या जोशनी, ज्या मेहनतीने काम करतोय, असं वाटतं की वयाच्या 25शीतच तू काम करतोय.
नाही पण हो, पण मी वय माझं जास्त नाही, माझं करिअर खूप लवकर सुरू झालं.
हम्म, हम्म.
एकांकिका स्पर्धेतून डायरेक्ट व्यावसायिक काम मिळाल्यामुळे उलट माझ्याकडे अजून खूप वर्ष आहेत.
हम्म.
पण आणि मला असं वाटतं ना की ते का असं कमी वाटतं ना, म्हणजे मी एकदा महेश सरांशी बोलताना महेश सरांनी सांगितलेली गोष्ट होती मला की ना, जे सिनेमे ॲप्रिशिएट झाले, जे सिनेमे चालले किंवा जे सिनेमाचं कौतुक झालं, त्या सिनेमात कुठेतरी मी आहे.
हम्म.
सुरुवातीला असं म्हणजे दे धक्का असेल, साडेमाडे तीन असेल, शिवाजीराजे भोसले बोलतो असेल किंवा जत्रा असेल, अगबायरेच्या असेल, तर ते ना तो जो Siddharth Jadhav होता <clears throat> तर ती ना गोष्ट ॲप्रिशिएट झाल्यामुळे ना ते आणखीन जोश येत गेला.
हो.
त्यामुळे FYला असताना, FY SYला असताना माझं व्यावसायिक नाटक आलं होतं 2000ला.
हम्म.
सो ती स्पेस जास्त मिळाली आणि वेळ जास्त मिळाला, त्यामुळे जास्त काम करू शकतो. 25 वर्ष मी खरंच मला खूपच छान वाटतं, मस्त वाटतं आणि मी ते सेलिब्रेट करतो ॲक्च्युली, मला मजा येते.
हम्म.
आणि सिनेमा असतील, मालिका असतील, नाटक आहेत, इव्हेंट्स आहेत, बऱ्याच गोष्टी केल्या या वर्षभरात, ह्या 25 वर्षात. आणि स्पेशल आहे माझ्यासाठी 25 वर्ष.
कमाल. आतली बातमी फुटली या चित्रपटात तुझी भूमिका काय आहे आणि कसं तू त्या भूमिकेवर काम केलंय?
माझ्या भूमिकेचं नाव सचिन आहे. <clears throat> जैनिश सर आणि विशाल सर हे आमचे दिग्दर्शक आहेत. जैनिश सर पहिल्यांदा मला भेटायला आले. ओके, त्यांच्याकडे गोष्ट होती. प्रीतम, विशाल सर, अमन सर हे सगळे मित्र, अमोल कागणे हे सगळे मित्र आहेत. प्रीतमने अगोदर विशाल सरांबरोबर काम केलं, त्यांना एक मराठी सिनेमा करायचा होता. सो कास्टिंग चाललेलं आणि मी 3:30चं शूट करत होतो लोणावळ्याला. तर प्रीतमचे मला दर दिवशी फोन यायचे, अरे सिद्धू विशाल सर आहेत, तू भेटून घे, सिद्धू विशाल सर आहेत, चांगला सिनेमा आहे, आमच्या डोक्यात आहे काहीतरी. की आणखी 2-4 नावं होती, असं नाही की मी एकटाच होतो, की हे ॲक्टर्स पण आहेत, पण तू भेटलास तर कदाचित, कारण डिरेक्टरला जोपर्यंत ॲक्टर भेटत नाही विजन कळत नाही की हे कर सकता है नाही कर सकता है. आणि मग तिने ती माझी मीटिंग घडून दिली आणि मग ते कॅरेक्टर मिळालं. तर त्यांनीच वर्किंग केलं होतं ऑलरेडी. जैनिश सरांनी कॅरेक्टर पिक्चर काय आहे त्याच्यावर आम्ही कसं शूट करणार आहेत, विशाल सरांच्या डोक्यात होतं की नाही आम्हाला ह्या पद्धतीने ते प्रेझेंट करायचं आहे, म्हणून ते सचिन माझ्याकडे आलं. 2-3 एलिमेंट होते ॲज अ ॲक्टर जे मला खूप कनेक्ट झाले सचिनचे, की तो म्हणजे आतली बातमी फुटली फुटली सारखा Siddharth Jadhav आहे, पण जो Siddharth Jadhav तुम्हाला स्वतःच्या कामाने सरप्राईज करतो, मग तो लालबाग परळ असेल किंवा शिक्षणाच्या आईचा घोळ असेल किंवा धुरळा असेल किंवा आत्ता आलेला आता थांबायचं नाही, की तुम्हाला हा पोरगा चांगला आहे, हा एनर्जेटिक आहे, हा मस्त आहे, पण काम करताना तो थोडा संयमी होतो, तो ठेरावाला येतो, तो थांबवतो रे आपल्याला.
हो.
हे जे सरप्रायझिंग एलिमेंट महेश सरांनी माझ्यात ॲज अ ॲक्टर म्हणून शोधले होते ना, ते कुठेतरी मला विशाल सरांसारख्या दिग्दर्शकांनी हेरून मला प्रेझेंट करायला दिलं या सिनेमात. त्यामुळे तो मजा मस्ती करतोच आहे, <clears throat> पण तो सचिन ना खूप भारावलेल्या पद्धतीने या सिनेमात आहे. आणि तो किती आहे कसा आहे ते तुला सिनेमा बघितल्यानंतर कळेल. पण कॅरेक्टर येस, इतकी आयुष्यभर कॅरेक्टर केली ना, हा सचिन पण तितकाच जवळचा आहे माझ्या, खूप जवळचा आहे माझ्या.
कमाल कमाल. प्रीतमकडे येते की मी बघते की तो आला, जेव्हापासून तो आला तेव्हापासून त्यांनी इंटरव्ह्यू पण दिला आणि सगळ्यांना तो क्रेडिट येते की प्रीतममुळे हा चित्रपट त्याला मिळाला. पण तुझ्यापर्यंत ही भूमिका आणि ही गोष्ट कशी आली?
ॲक्च्युली मी या अगोदर विशाल गांधी आमचे जे प्रोड्युसर डिरेक्टर आहेत त्यांच्यासोबत एक हिंदी फिल्म केली होती. सो ती सुभाष घई सरांनी प्रोड्यूस केलेली होती आणि त्या सेटवर माझी विशाल सरांसोबत ओळख झाली होती आणि तिथे आमची ट्युनिंग खूप छान झाली, एक छान मैत्री झाली. आणि हा अगोदर ॲक्च्युली हा सिनेमा हिंदीमध्ये आम्ही बनवणार होतो, पण आपलं एक असतं ना की ही स्क्रिप्ट जास्तीत जास्त मराठीला जास्त शोभते. एक आपण एक अभ्यास करतो प्रत्येक गोष्टीचा. सो तो अभ्यास केल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की अरे नाही, हे मराठीसाठी परफेक्ट आहे, आपण हे मराठीमध्येच करूयात. सो अशा पद्धतीने तो प्रवास सुरू झाला आणि मग एक एक गोष्टी उलगडत गेल्या आणि आम्ही म्युच्युअली मिळून मग सगळ्यांनी काही डिसिजन्स घेतले. मग आपण कसं काम करायचं, लोकेशन्स, ॲक्टर्स, हे ते सगळं, असं मुळे ह्या सिनेमाची एक छान सुरुवात झाली.
कमाल. एकंदरीत तुझं जे गाणं आम्ही मगाशी पाहिलं ते फारच अप्रतिम होतं. म्हणजे त्यात ड्रेसिंग असणार किंवा तुझं डान्स असेल, तर त्याच्यासाठी तू कशी मेहनत केली आणि याआधी तू नृत्य शिकली आहेस का?
Thank you.
म्हणजे युजली क्लासिकल असतात किंवा बाकीच्या गोष्टी असतात, ते तू शिकली आहेस का?
नाही, मी नृत्य कुठेही शिकलेली नाहीये, कारण मी मेडिकलची स्टुडंट होते.
ओके.
पुण्यात मी भारती विद्यापीठमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं होतं आणि मी रुबी हॉस्पिटलला जॉब करत होते. सो तसा ह्या फील्डशी फारसा काही संबंध नव्हता. परंतु एक नाटक करत करत नंतर संबंध आला, गोष्टी छान पद्धतीने घडत गेल्या आणि मग आम्ही प्रोडक्शन हाऊसमध्ये उतरलो आणि सगळ्याच गोष्टी झाल्या एक छान खूप देवाच्या आशीर्वादाने. पण ह्या सॉन्गसाठी मी मेहनत घेतली, अर्थातच प्रॅक्टिस केली. आमचे कोरिओग्राफर टीजो सर आहेत, ते बॉस्कोचे असोसिएट आहेत. सो त्यांनी हे गाणं बसवलंय. सो त्यांनी माझ्याकडनं छान प्रॅक्टिस करून घेतली. आम्ही छान प्रॉपर रिहर्सल्स केल्या. जिथे आमचं शूट होणार होतं तिथे एक दिवस अगोदर जाऊन आम्ही लोकेशनवरती रिहर्सल केली. सो व्यवस्थित आम्ही प्रॉपरली मेहनत केली आणि त्याचा रिझल्ट आज तुम्हाला दिसलाय. आणि मला असं वाटतं हे मराठीमध्ये सुद्धा इतके ग्लॅमरस सॉन्ग अजून जास्तीत जास्त येणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आता आम्ही मस्तपणे केली आहे.
कमाल. सिद्धार्थकडे जाते. मगाशी मी तुझं एक वाक्य ऐकलं ज्याने मला खूपच भारावून गेल्यासारखं फील झालं. तू म्हणत होता की माझं पास्ट मला माहिती नाही, पण मोहन सर आणि मॅमच्या मध्ये बसल्यानंतर तुला तुझं भविष्य दिसतंय. तर त्याच्याबद्दल काय सांगशील? दोघांसोबत काम करण्याचा अनुभव आणि आज ती जागा दोघांच्या मध्ये तू बसला होता, तर त्या फिलिंग्स काय होत्या?
नाही, म्हणजे हे काय तू पण रिलेट करशील, मी पण रिलेट करणार. आपण सगळे आपण काही स्वप्न उराशी बाळगून काही गोष्टी करत असतो. म्हणजे म्हणजे तुझ्या बाबतीत होईल, माझ्या बाबतीत होईल, की आपण काही अपेक्षा करत नाही आणि काम करत जातो, ते ते अपेक्षा न करता जे मिळतं ना ते खूप मोठं असतं. तर या क्षेत्रातच अनपेक्षितपणे आलोय ना. अपेक्षा नव्हती हे करेन, ते करेन, ते करेन, हिरोईन स्टार, हे काय असं करून तसं करेन. काम मिळालं, करत राहायचं, करत राहायचं. पण ही मंडळी यांनी मराठी सिनेमा गाजवला. आज जगभरात मराठी सिनेमाची ओळख म्हणून ह्या लोकांना ओळखलं जातं. तर तुम्ही कधीतरी काम सुरू केलंय 25 वर्षापूर्वी आणि तुम्ही तुमची कामं करताय, छोटी मोठी करताय, जे काही करताय, त्यात तुम्हाला अल्टिमेटली या लोकांबरोबर स्टँड उभं राहायला मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक वेगळी भीती असते, त्या भीतीमध्ये मग जास्त माणूस रिॲक्ट होतो. त्यामुळे मी त्या सेटवरच आणखीन एनर्जेटिक वावरत होतो, जेणेकरून त्यांना छान वाटावं. आणि त्यांनी एका टीजर लॉन्चच्या वेळेला सर म्हणाले होते की Siddharth Jadhav बघितलं की मला माझे तरुणपणाचे दिवस आठवतात.
एनर्जी. हां.
म्हणून मी ते गमतीने नाही, पण मी जेन्युइनली म्हणालो की येस यार, मी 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 त्यांच्या इतका टॅलेंटेडही नाही, त्यांच्या नखाची सर पण मला नाही आहे. पण एखाद्या दिग्गज अभिनेत्याने माझ्यासारख्या सर्वसामान्य अभिनेत्याबद्दल असे दोन शब्द बोलणं माझ्यासाठी आभाळ ठेवणं आहे. म्हणजे माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की सर यार, म्हणून मी गमतीने म्हणालो की मला पास्ट माहिती नाही, पण फ्युचर कदाचित माझं मोहन सरांसारखं असेल. पण कलाकार म्हणून येस, ह्या सगळ्या प्रवासात वेचत गेलोय, ही गोष्ट करायची, ही गोष्ट करायची. त्यामुळे आतली बातमी फुटलीमधून ह्या दोन मातब्बर कलाकार म्हणून हीच गोष्ट शिकलोय की मोठेपण दाखवण्यात नसतं, सांगण्यात नसतं, ते कळतं लोकांना. मी नाही रे, नाही ना प्रीतम, नाही, ते काम करत होते. मी काय केलंय, मी एवढे सिनेमे केले आणि तू आता हे असं कर किंवा ते तसं कर, नाही यार नाही. आणि ही गोष्ट मला खूप भावली आहे ॲक्च्युली. काय करायचं, कारण नवीन दिग्दर्शक आहे, पहिला सिनेमा आहे. नाहीतर नवीन दिग्दर्शक पहिला सिनेमा, मी काय म्हणतो, मी हे करू, हे करू, हे करू या, तो विचार करणारच ना. तर त्याआधी अरे सर सर सांगतायत, नेव्हर एव्हर.
त्यामुळे त्याच्याकडून ही, त्यांच्या दोघांकडून ही गोष्ट मला खूप मिळाली की आम्ही काय केलंय ना ते आमच्या कामातून दिसलंय, सांगायची गरज नाही. आजही प्रमोशनलाही तेवढ्याच उत्साहाने ते आमच्यावर इंटरव्ह्यू देत आहेत.
हम्म.
हे टी शर्ट मी घालणं, आतली बातमी फक्त ब्रँडिंग करणं, चल मी घालू शकतो, पण मोहन सर पण जॅकेट बिकेट घालून भाई हिचं इंटरव्ह्यू तिला चेअरअप करणं वगैरे ही मोठी गोष्ट आहे.
हम्म.
त्यामुळे मग अशी मुवमेंट आपल्या आयुष्यात येत असेल तर का नाही? येस, म्हणजे मी नेहमीच एका व्यक्तीचं नाव घेतो, मला आयुष्यात त्या व्यक्तीसारखं व्हायचंच आहे आयुष्यात, मी होणार पण नाही, पण भरत जाधव सर, नम्रपणा, समोरच्या व्यक्तीला देणारा रिस्पेक्ट ज्या पद्धतीने देतात ही मला खूप, मी तुला सांगू, मला खूप बरं वाटतं की मी या लोकांच्या मध्ये आहे.
हम्म. हम्म.
भरत सरांबरोबर आहे, डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर आहे, की ते मला काही सांगत नाही हे असं असतं, ऑब्झर्वेशन येस यार हे चांगलं आहे, हे करायला पाहिजे. त्यामुळे आतली बातमी फुटली सिनेमा करण्याचा चांगलं कॅरेक्टर मिळणं, चांगला रोल मिळणं हे तर आहेच, पण चांगल्या कलाकारांबरोबर, चांगल्या प्रोडक्शन बरोबर, चांगल्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळाली हे पण आहे.
कमाल. एकंदरीत आता बघतोय मी की तू थिएटर करतो आहे, सिनेमे करतोय, सिनेमामध्ये पण तू मराठी आणि हिंदी दोन्ही सिनेमे करतो आहे.
पाणी दे राजू.
मला सांग की आता यावर्षी ठरवलंय आता थांबायचं नाही म्हणून, चित्रपट पण सुपरहिट झाला आणि तुझा प्रवास पण असा दिसतोय की तू थांबणार नाही, तर आम्हाला कधी सिद्धार्थ साऊथमध्ये तेलुगू, तामिळ किंवा तिकडे दिसणार आहे का, किंवा तिकडे जायचं तुझं प्लॅनिंग आहे का?
नाही, असं काय, मी तेच म्हणतो, मी काय प्लॅन नाही केलं की मला कुठल्या इंडस्ट्रीत काम करायचं. मी बंगाली फिल्म पण केली, आम्ही सुभाष बोलची, त्यात मी उस्मान मंडल केलं. महेश सरांनी मी शिवाजीराजे भोसले बोलतो जेव्हा बंगालीत केला होता तेव्हा मी त्यांच्यात तेच रोल केला होता. मी साऊथमध्ये एक मेरपू नावाची फिल्म केली आहे, किंवा मी आता गांधी टॉक्स केला आहे, जो जी म्यूट फिल्म आहे, जी म्यूट फिल्म आहे ज्यात विजय सेतुपती, अरविंद स्वामी वगैरे आहेत, त्यामुळे ती तिकडे पाहिली जाणारच आहे. मला काय म्हणायचं, मी काम करतो, मला हिंदीत काम म्हणजे मी कधी असं हिंदी हिंदी नाही यार, गोलमाल मिळाला कारण रज्जा खान सरांचा प्रॉब्लेम झाला होता, विकास कदम तिकडे होता, अरे आमचा मित्र आहे याला घ्या म्हणून केलाय.
भाषेचं बंधन नाहीये.
हिंदीत रोहित शेट्टी सर ये रे पैशाच्या म्युझिक लॉन्चला आले, अरे सिद्धू सर कल ऑफिस में आजा, मग सिम्बासाठी विचारलं.
तुझा आणि त्यांचा बॉन्ड पण जबरदस्त आहे.
सो मला वाटतं की आपण काम करायला पाहिजे आणि मराठीत काम करायला पाहिजे. मराठीत काम केल्यामुळे बाकीच्या इंडस्ट्री लोकांना कळतं का पोरगा चांगला आहे, ॲक्टर चांगला आहे, याच्यावर लोक लय प्रेम करतात, मग तुम्ही त्या इंडस्ट्रीत जाताच. पण असं हट्ट नाही की हे करायला ते करायला पाहिजे. येस, मराठीत तर काम डेफिनेटली करणार आणि ते म्हणजे आपण करतोच आहे सगळे.
इतर भाषा. प्रीतमकडे येते. प्रीतम, एकंदरीत याने याचा अनुभव सांगितला रोहिणी मॅम आणि मोहन सरांसोबत काम करण्याचा, तुझा अनुभव कसा होता?
ग्रेट, या ग्रेटच म्हणावं लागेल, कारण त्यांच्यासोबत काम करायला मिळतं ह्याच्यातच मी नशीबवान समजते. आणि त्यांनी हो म्हटलं तर मला खरं सांगते, मला इतका आनंद झाला होता ना, कारण तुम्ही एक टप्प्याने नाही 10 टप्प्याने वाढता कलाकार म्हणून. त्यांचे अनुभवातून, म्हणजे तुम्ही सेटवरती त्यांच्यासोबत वावरता, त्यांना ऑब्झर्व करता, त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी नकळतपणे शिकता. सो प्रोफेशनलिझम तुमच्यामध्ये ॲटोमॅटिकली घडत जातो की आपले आपले सिनियर्स असे वागतायत, आपण असं केलं पाहिजे, हे आपल्याला समजत जातं. सो त्याच्यामुळे हे सगळं ॲटोमॅटिकली होत गेलं आणि ते आले म्हणजे संपलं, झालं, आता करायचंच आहे, असं ते एक खूप वेगळ्याच लेवलचा आनंद होता तो. या.
आता तू बऱ्याच दिवसांपासून काम करते, हिंदीत पण काम करते. तुला एखादा अनुभव आला आहे का असा की आतली बातमी फुटली असेल किंवा तुझं काहीतरी सिक्रेट असेल जे मीडियानी छापलं असेल किंवा काहीतरी तसा एखादा किस्सा आठवतो किंवा नसेल काही झालं तरी मीडियानी छापलं असेल? कारण की मीडिया आजकाल Siddharth Jadhav कडे इतक्या गाड्या आहेत, Siddharth Jadhav कडे शूजचं इतकं कलेक्शन आहे, असं तुझ्याबद्दल काही झालंय का? म्हणजे त्याच्याबद्दल एक शूजची मोठी बातमी आहे, मी येणार आहे तिकडे आता परत. <laughs> तर तसं तुझ्या बाबतीत काही झालंय का?
ऍक्च्युली काय झालं होतं, मी एक फिल्म केली होती तुझं माझं अरेंज मॅरेज म्हणून. सो 4 वर्षापूर्वीची वगैरे गोष्ट आहे आणि फिल्म्स अरेंज मॅरेज हेच नाव होतं. सो ते जो सहकलाकार होता माझ्यासोबत, सो आमच्या दोघांचे लग्नाचे काही फोटोज होते जे आम्ही BTS share केले होते सोशल मीडियावरती. आणि सो ते BTS काही म्हणजे लातूरसारख्या ठिकाणी किंवा इकडे तिकडे जरा व्हायरल झाले होते आणि तिकडनं मला कॉल्स वगैरे आले होते की तू लग्न केलंयस का, <laughs> म्हणजे आम्हाला कळालं पण नाही, हे खरं आहे का हे खोटं आहे का, म्हणजे असे ही बातमी फुटली होती.
कमाल. सिद्धूकडे जाते. मी असं ऐकलंय, म्हणजे मी वाचलंय पत्रकार म्हणून बातम्यांमध्ये की तुझ्याकडे शूजचं खूप मोठं कलेक्शन आहे, जवळपास तुझ्याकडे 10-12 करोडचे फक्त शूजच आहेत. तर त्याच्याबद्दल काय सांगशील, हे खरं आहे का किंवा किती मोठं कलेक्शन आहे?
<laughs> नाही, जेवढे पैसे म्हणाले तेवढे पैसे माझ्याकडे, तेवढे पैसेच नाहीत माझ्याकडे. पण येस, मला मला गॉगल, शूज, कॅप्स मला खूप आवडतात. मला टी शर्ट्स खूप आवडतात. माझी स्टायलिश आहे सायली पांघरे, आपली पुण्याचीच मुलगी आहे ती. तर माझं माझं पहिलं असतं की तू मला पायात काय देतेस, आणि मग ती वेगळे ऑप्शन पाठवते. तो माझी स्कोडाची अख्खी डिक्की ही शूजने भरलेली आहे. पण मी जिकडे जातो तिकडे शूज उचलतो, कारण मला असं वाटतं की ना कुठल्याही पॅटर्नवर काही घाल, पण ते ना त्याला मॅचिंग होतं. टी शर्ट जीन्स कुठेही घेऊ शकतेस. मग मी लंडनला जातो, कधी गेलो शूटिंगला तर मी तिकडून शूज उचलतो आणि असे भारीतले भारीतले शूज उचलतो. आणि ते मला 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 माहीत नाही, पण मला शूजचं, गॉगलचं, कॅपचं खूप फॅसिनेशन आहे आणि मला आवडतं ते घ्यायला.
बर्थडे कधी असतो?
मग 23 October, 23 October.
मग गिफ्ट करा याला, शूज गिफ्ट करा. म्हणजे मी ऑप्शन्स क्रिएट करू,
म्हणजे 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 वाईट काम करून मायबाप रसिकपेक्षा चप्पल मारण्यापेक्षा आपण आपले शूज घेऊन टाकूया.
शूज गिफ्ट करा.
नाही नाही, पण मला आवडतं. आणि तृप्ती कधी कधी म्हणजे ॲक्च्युली आता तर आम्ही, माझा राजू, माझा बॉय, त्याला पण आम्ही विचार करतो, अरे ते ते पिवळे शूज आपण कुठे ठेवले होते रे, ती कोल्हापुरी चप्पल आपण कुठे ठेवली होती रे.
कुठे ठेवले होते?
कारण काय काही ना काही ड्रेसिंग कॉम्बिनेशनमध्ये ना काही कलरचे शूज आपल्याकडे असायला हवेत, काही कॉमन काही नाही, तर त्या त्या पॅटर्नचे शूज मी उचलतो.
मी आतापर्यंत
म्हणजे मी आत्ता मी गेलो आणि एका शूज उचलला तो मी उद्याच घालेन असं नाही, मी काहीतरी घालेन, तो काहीतरी घालेन, पण मी घालेन. मग आत्तापासून भाई उठा केलं हे चांगलं आहे असं.
ठेवलाय फक्त. कमाल. एकंदरीत मी मगाशी एक गाणं बघितलं जे मुलीचं आणि बाबांचं होतं आणि बाबांवरती आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये म्हणून किंवा इतरही कोणी व्यक्त होत नाही किंवा कमी बोललं जातं. तुझा आणि तुझ्या बाबांचा बॉन्ड मला माहिती आहे, तुझा आणि तुझ्या मुलींचा बॉन्ड माहिती आहे. एकंदरीत हे शूट करताना तुझ्या काही जुन्या आठवणी ताज्या झाल्यात का?
नाही, मला नेहमीच लहान मुलांबरोबर काम करायला मजा येते. आणि त्रिशा ठोसर जी आमच्या सिनेमात काम करते, जिला नुकताच नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे नाळ 2 सिनेमासाठी.
हा.
खूप मोठी गोष्ट आहे आणि चांगली अभिनेत्री आहे. तर तिच्यावरचे मोमेंट एक तर विशाल सरांनी सगळा प्लॅन केला होता की आम्ही त्या बीचवर शूट करताना काय काय शॉट्स असणार आहेत, आपण कसे कसे करणार. त्यांचे रेफरन्स व्हिडिओज त्यांनी एडिट केला होता अख्खा आमच्या गाण्याचा, की असं असं शूट करूया आपण, कारण एका दिवसात करायचं, सकाळी जायचं संध्याकाळी यायचं, ते मोंटाजेस कसे शूट करणार. पण त्रिशा एवढी गोड आणि एवढी कॉपरेटिव्ह आहे की त्याच्यामुळे आणखी काही काही मोंटाजेस आम्ही घेतले आणि ते पटापट आहेत, पटापट आहेत. म्हणजे ती एक तर मुलगी लहान असल्यामुळे ती कंटाळली नाही, तिलाही आवडलं ते गाणं. सो आमच्या दोघांचं बॉन्ड खूप चांगलं आहे आणि ते मी पोस्ट पण टाकलेली, गोड गोड बाप मुलीच्या गोड नात्याचं गोड गाणं आहे ते, जे जावेद अलीने उत्तम गायलं आहे, ॲग्नेल सरांनी म्युझिक दिलं.
हो.
गोड गाणं आहे, माझं ते फेवरेट आहे, म्हणजे म्हणजे ते कमाल गाणं आहे ते.
स्वरा आणि इराचं काय रिएक्शन होतं गाणं पाहिल्यानंतर?
छान वाटलं तिला. इरा तर म्हणते तू जास्त इमोशनल नको रे, केवढा इमोशनल होतोस एवढं ती बोलते मला.
बरं नाही वाटत.
स्वराला आवडलं पण गाणं.
Thank you so much. काय अपील करशील चित्रपटासाठी?
तर बघा.
बघाच बघाच.
<laughs> नाही, खरंच इतके छान कलाकारांसोबत काम करते. उत्तम सिनेमा, उत्तम स्क्रिप्ट, उत्तम सगळ्या गोष्टी आहेत. फक्त कॉमेडीच नाही आहे याच्यामध्ये, सस्पेन्स, थ्रिलर आणि एक छान मेसेज सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय शेवटी. सो 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा रिलीज होतोय, तर तुम्ही प्लीज सिनेमागृहामध्ये जा आणि नक्की बघा आमचा सिनेमा आतली बातमी फुटली.
Thank you.